सांगितलं विखे साहेबांनी सांगितलंय काम चालू ठेवायला, राम शिंदेनी सांगितलंय काम चालू ठेवायला. हा, ही शेतकऱ्याची बाजू करतात का? ही काय करतात राम शिंदे ती? हा, फक्त मतदानापुरते करतात त्यात.
संपादन कर. तीन नंबरचा, एक नंबरचा तुमचा अपूर्ण आहे, दोन नंबरचा अपूर्ण आहे, त्याची अजून जमीनच तुमच्या ताब्यात नाही. तीन नंबरवर इतका जीव काय आहे तुमचा? क्वेश्चन मांडलं तुम्ही, म्हणले पंधरा दिवस आम्ही अभ्यास करतो. पंधरा दिवस अभ्यासात तुम्हाला दुसरी जागा भेटली असती तर ती काय केलं असतं तुम्ही?
शिंदे साहेब असतील किंवा मग विखे साहेब असतील, आपल्या जिल्ह्यातले जे दोघ साहेब आहेत ना, तीच आपल्याला सांगते देशमुख साहेब की या दोघांनी आम्हाला आदेश दिलाय चालू राहू द्या काम.
संपादनामुळे संपादनामुळे संपनामुळे संपादनामुळे थांबा तात्या, तात्या दोन मिनिट थांबा.
एक सेकंद भर बी काम बंद केलं का गुले साहेब तुम्ही? विरोधातले का? म्हणजे तुम्ही बरोबर शासनाला असं सांगता की शासन तुमचं नुकसान करते? नाही, असंच
नाही, कसं
ह्याच्यात काय सांग,
सांगताय ना
काय सांगता येईल?
ह्याचा अजून एक प्रस्ताव असा आहे,
तुम्ही. विखे साहेबांचं नाव घेतलं.
भूमिहीन होत नाही तुम्ही.
अहो भूमिहीन काय यांचं अठरा अठरा गुंठ जागा आहे आम्हाला.
अहो तुम मला कळाल, पण आता पर्याय नाही राहत आमच्याकडे, पर्यायच नाही आता, दुसरी जागाच नाही आमच्याकडे.
की प्रांत साहेबांनी आमच्यावर अन्यायच केलाय ना. जर बस शेतकऱ्याला आहे ना, नका नका का नसेल मग तुम्ही आमची घरं पाडा, आम्हाला उठून लावा डायरेक्ट. अहो मी राहायला तिथं तुम्ही ऐका की विखे साहेबांना
सकाळी काम चालू केलं, सकाळ संध्याकाळ काम चालू केलं होतं.
आम्ही राहायला तिथं, माझं घर आहे तिथं.
माझी कळकळीची विनंती, विखे सर आहेत ना, विखे सर, विखे सरांनी आम्हाला पालकमंत्र्यांनी थोडा सपोर्ट करावा एवढंच पत्रकार आमची विनंती. साहेब आले ना पालकमंत्री, नंतर आम्ही जेवण करून उठू. साहेब तुम्ही काही सांगू नका आम्हाला, तुम्हाला काम चालू ठेवायचे ठेवा, आमची घरं पाडायची पाडा.
तोपर्यंत आम्ही उठतच नाही.
शासनाला बदनाम करून तुम्ही काम करताय ना, मग तुमची कंपनी वेगळी आणि शासन वेगळे का?
साहेबांसमोर सांगितलं महोदय, साहेबांनी सांगितलंय काम चालू ठेवाय. तुमच्या आग रात ना दिवस ही चालू आहे, जनरेटर चालू आहे तिथं पाणी उपसायसाठी. का तर आमच्या वर कडला आहेत ना, मग काय करायचं आता? आम्ही कुणाचा मूत प्यायचा का परत पाणी गेल्या उन्हाळ्यात? हे काय राम शिंदे करीन, इखे काय करीन? इथं तुमच्या पुढं इखे पशी तुम्ही खोटंच पत्र दिल्यावर, राम शिंदे पशी खोटं सांगितल्यावर काय करीन ती तरी?
आता इथं आम्हाला सरळ सरळ खोटं सांगत आहेत.
हा, तुम्ही असं नका करू, सगळे दिशाभूल चालू आहे इथं.
नाही जाऊ ते घरी आणायला आले ते पाच
ते त्या दिवशी धमक्या देऊन हे करणार ते जाऊ बघा.
ही माणसं मला मारायला आलेली होती, ही ही जबाबदार कोण राहील इथं?
हा नाही आलेली.
हा, काय आम्हाला माहित नाही, आम्ही काहीच करू
हा गुन्हे दाखल करा यांच्यावर.
अहो गुन्हा दाखल करा आम्ही, ऐका की आम्ही वाडीत तुम्ही भांडणं लावून दिले तर गुन्हा दाखल करा तुम्ही.
शकत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. ही जबाबदार मी तिथं स्वतः. हा,
अहो गुन्हे दाखल करा आमचे.
आम्ही याच्यात नसतो.
अहो, तुमच्यामुळे झालं हे सगळं.
नाही नाही, अहो ही मग माणसं ना इथं पंप हा का होऊन द्यायचा?
एक मिनिट एक मिनिट बरं का,
मग ही शिंदे साहेबांनी सांगितलं घ्यायला मला मारायला का इके साहेबांनी सांगितलं मला मारायला? हा,
ऐका ऐका दोन मिनिट दोन मिनिट बरं का. हे जी विषय ना साहेब
का तुम्ही सांगितलं ह्या माणसाला गप कर म्हणून? नाही याचा धंदा आहे आमचा, दुसरा काय याचा धंदा नाही, दोन नंबर काहीच नाही यात. ह्या कोण अन्याय करणार?
आणि मग ठीक हे तुम्ही सांगत आहे गुन्हे दाखल करा, मग हे कुठं ना हे मोठा माणूस याला.
आता राम शिंदे बी सुद्धा गरीबाच्याच घरातून जन्माला आलाय का कोणाच्या घरातून आलेला आहे?
बांधकाम बांधकाम प्रस्ताव पुढं वाचा सरळ आणि हे वाचा पुढे.
हा, आपण मुद्दाम मोगम आणि ह्याची मोजणी झालेली नाही.
आणि
मोजणी झाली असती ना तर तुम्ही म्हणू शकले असते मोजणीच्या वेळेस.
मुद्दाम मोगम साहेब तसं नसतं ना, मुद्दाम मोगम कसे
आता ह्यांची बी नाही-
नाही, आता
आता हे
ह्यांची बी
काय असतं
थांबा थांबा.
आता कागदा
हे
सांगतो.
कुठं जागा आहे त्यांना.
शे- ऐका ना, शेत हे दुबार पीक घेत नाही, हे हे बिसाया तुमच्याच आहेत.
हो आहे ना, आता जेवढे आम्हाला माहिती असतील.
आता तिथं तुम्ही आता सगळे चला, बागायती वाण आहे, बारा महिने.
पण ठीक आहे ना, तुम्हाला जर त्याचा आक्षेप असेल ना, तुम्हाला मी या तिन्ही साईनने डबल देतो की ह्यांच्याकडे बागायती शेत घेत आहेत.
शेततळे त्या गटात शेततळे इथं.
ह्या ह्या सायाला जर खोटा रिपोर्ट सादर केला तुम्ही सरकारला,
परंतु परंतु मग तुम्ही तुम्ही ह्याच्यावर आक्षेप घ्या, ह्याच्यावर कारवाई करायची असेल तर ती कारवाई करा. प्रश्न असा असतो, हा मोगम प्रस्ताव असतो की ह्याच्यामध्ये आम्हाला काही माहिती द्यावं लागते जेवढे आम्हाला माहिती. पण ह्याच्याबद्दलचं दुबार पीक घेतायत का नाही हे महसूल अधिकारी ह्याच्यात काही नसतं, काही नसतंय.
शेतकऱ्याच्या विरोधात दिली ना सर तुम्ही मोगम माहिती शेतकऱ्याच्या नाही नाही नसतं असं कसं का?
कोणत्याही शेतकऱ्याच्या तुम्हाला जर प्रमाणपत्र बदलून पाहिजे असेल तर मी प्रमाणपत्र
आता ऐका की
तुम्ही नाही नाही ते दुबार पीक घेत
बदलून पण देतो.
तुम्ही पत्र दिलं,
नाहीत असं तुम्ही सहाय्य केलंय,
ऐकून घ्या ना.
हा
आता तुम्हाला वाटत असेल
ते बरोबर आहे तुमचं.
हा
की तुमचं ह्या ह्या पत्र बदलून दिल्याने तुमचा विषय सॉल्व्ह होत असेल तर हा प्रश्न मी प्रमाणपत्र बदलून
आमचा प्रश्न हा आहे, तुम्ही सरकारी अधिकारी, सरकारी पगार घेतायत आणि शेतकऱ्याची बाजू तुम्ही लावली पाहिजे, चुकीची बाजू.
हम्म.
दुबार पीक घेत नाहीत असा तुम्ही
हे बघा, जेवढं नाही
शेतकऱ्याचे नुकसान होते ना सर तसे
प्रमाणपत्र कसं दिलं तुम्ही?
नाही ह्याच्यात काहीच नुकसान होत नाही, सांगतो.
नुकसान बरोबर आहे ना.
दुबार दुबार पीक घेतात घेत नाहीत असं प्रस्ताव का सादर केला तुम्ही?
नाही नाही तुम्ही हे बघा, नाही तुम्हाला जर असेल ना, मी म्हणलं ना तुम्हाला, ऐका ना.
तुम्ही तिथं लिहायला काय प्रस्ताव लिहायला पाहिजे, दुबार पीक घेतायत का नाही आम्हाला माहित नाही.
आता दोन गोष्टी आहेत. एक तर प्रश्न आहे, नाही तुम्ही आता समजून घ्या, एक तर हे प्रमाणपत्र चुकीच दिलंय म्हणून ह्याच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे, हा मुद्दा आहे तुमचा.
सगळे इथं आम्हाला दोन दोन तीन तीन महिने ह्याची भेटली नाही आम्हाला. इथं भेटल्यावर चुकीची माहिती आहे.
आणि हे प्रमाणपत्र खोटं असल्यास तर ह्याच्याबद्दल आता हे खोटं ठरवणारे कोण आहेत? हे पूर्णच पूर्ण तहसील कार्यालयाचे तहसीलदारांनाच अधिकार आहेत की बाबा हे बागायत आहे, जिरायत आहे का नापीक आहे का येणे आहे.
ईडीच आहे ते सगळे.
नाही, आपण सगळ्यांना दिलंय ना पत्र, आपण मरोच तर उठायचं नाही आपल्याला.
तहसीलदार साहेबांना बोलवा ना. हो साहेब, साहेबांना बोलवा, तहसीलदार साहेबांना बोलवा.
साहेबांना बोलव की मग सर, साहेबांनी बोला, तहसीलदारांना बोला, नाही तर मग प्रांत साहेब
नाही, आम्ही नाही ना बोलू शकत कोणाला त्याचं.
सगळे येतील ती काय जाऊ द्या.
जाऊ दे मग काय आता, तुम्हीच कशाला पत्र देता, जाऊ द्या.
थांब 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 दोन ते दुबार पिकाचं ते आहे, त्याचं ते आहे.
तुमच्या कालच्या पत्राचं काय सोल्युशन झालं सर? परवाच्या पत्राचा तुम्ही म्हणजे एक एक दिवस जरी
आता ह्यांनी सांगितलं, विखे साहेबांनी सांगितलंय काम चालू ठेवायला, राम शिंदेनी सांगितलंय काम चालू ठेवायला.
असं मी शब्द बोलत नाही.
हा, ही शेतकऱ्याची बाजू करतात का? ही काय करतात राम शिंदेनी ती? हा, फक्त मतदानापुरते कर्ज देतात का?
संपादन करण्यासाठी दुसरी जागा उपलब्ध नाहीये.
मग शासनाने असं म्हणायचं का सर की बाबा शासनानेच ही अक्वायर केलंय आणि शासन आमच्यावर अन्याय करतंय असं म्हणायचं का?
हा, आता त्या दिवशी तुम्ही ना डायरेक्ट नाव सांगितलंय, राम शिंदेनी सांगितलंय काम चालू ठेवायला.
मग तुमचं ऐका की तुमच्यावर आमचा कसलाही ही नाही, पण शासनाने
हे मला मी सांगतो ना तुम्हाला, ऐका ना,
खरं आहे का ते साहेब?
असं निर्णय घेतला काय
हा,
सांगतो ना सांगतो ना.
बाबा प्रांत साहेब आहे, तहसीलदार आहेत, हा
मुळात काय झालंय, नाही आता तुमच्याकडे बासष्ट नंबर मध्ये का जावं लागतंय हे तुमचं बरोबर आहे की सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट इथं पंप हाऊस बांधतोय म्हणून आपल्याला बासष्ट नंबर मध्ये आपण ऍक्विजिशनला दिलंय. तुमचा तो जो मूळ मुद्दा आहे की त्यामुळेच तुम्ही पंप हाऊस दुसरीकडे शिफ्ट करा, हा तुमचा मूळ मुद्दा आहे. पण झालं काय, आपल्याला पर्याय जमीन दुसरीकडे कुठेही मिळत नाही न सर.
तुम्ही अभ्यास केला का ते पंधरा?
नाही नाही ऐका की पर्याय जमीन तेवढीच कशी भेटते तुम्हाला मग असं नाही ना साहेब.
हो केलेलं आहे.
हा शासनाच्या नियमाप्रमाणे किती बी जमीन आहे ना, शासनाची जमीन इकडे किती येतं
बरे तिथं आमच्या मुळं आली, नदीच्या कडेला नाही कुठं नाही, बरे तिथं
बरं ऐका,
शासनाची जमीन
की आपल्याला हे बघ, कोणाला तरी त्रास होणारच होता तो.
तात्या तात्या एक मिनिट, तात्या एक मिनिट, एक मिनिट तात्या. अं, हा आपला बरगेवाडीतला आहे, तो किती नंबरचा पंप हाऊस आहे?
तीन नंबरचा आहे,
तीन नंबरचा. ह्याच्या पाठीमागे किती पंप हाऊस आहेत?
दोन आहेत,
त्या दोनची काय परिस्थिती आता?
एक चालू आहे, एकाचं भूसंपादनाची कारवाई चालू आहे.
तिथं काय झालंय?
तर त्या ठिकाणी ती देवस्थानची जमीन आहे आपली.
हा
मग देवस्थानाच्या जमिनीला आपल्याला त्यांची पुन्हा एक वेगळी प्रोसेस असते, धर्मादाय असतात.
बरं, दुसऱ्याचं काय?
पहिला म्हणजे सगळ्यात जवळ रामवाडी म्हणून तो एक पंप हाऊस चालू आहे, त्याचा आता शेवटचा स्लॅबवर स्टेजवर आहे.
पहिल्याचं दुसऱ्याचं त्याचं काय झालंय काम? पूर्ण झालं ते.
नाही, तो काम चालूच आहे अजून.
आणि पाईपलाईन
पाईपलाईन आपले आता त्या ठिकाणी जवळपास एक एक चाळीस टक्केच झाली फक्त.
इथल्या पंप हाऊसला इतक्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. सगळी चौकशी कशी होऊन सगळ्या परवानग्या तुमच्या रितसर झाल्याशिवाय तुम्ही इथलं काम चालू का ठेवता? इतका आग्रह काय तुम्हाला?
नाही, काय होतं, नाही असं नाही, जून जून
हा पंप हाऊस तीन नंबरचा, एक नंबरचा तुमचा अपूर्ण आहे, दोन नंबरचा अपूर्ण आहे, त्याची अजून जमीनच तुमच्या ताब्यात नाही. मग तीन नंबरवर इतका जीव काय आहे तुमचा की बाबा आजच माझा पूर्ण झाला पाहिजे?
असं म्हणून नाही, नाही नाही पंप हाऊस आपण आता एक वर्षापासून.
तुम्ही येऊन सहा तारखेला उपोषण केलं, आम्ही सगळं उपोषण मांडलं, तुम्ही म्हणले पंधरा दिवस आम्ही अभ्यास करतो. पंधरा दिवस अभ्यासात तुम्हाला दुसरी जागा भेटली असती तर ती काय केलं असतं तुम्ही? ह्या पंप हाऊससाठी इतका आग्रही का आहेत तुम्ही? बुवा
अच्छा,
नाही, आता त्यांना अ, ह्या
मागचे दोन पंप हाऊस बंद आहेत,
नाही नाही हे सगळे
ह्या विषयावर असं
काम चालू नाहीये.
नाही, सगळे कामासोबत सोबतच चालणार ते.
किसना आहे बरं का, ह्यांना असं करायचंय की शासनाला ढासळायचे, हे विषय सगळा शासनाला घेऊन पडायचे तुम्हाला, हे असं मला तर वाटतंय.
आता ती दिवशी तुम्ही सांगितलं, राम शिंदे साहेबांनी सांगितलंय.
पत्रकार ती बातमी टाका की शासनाला घेऊन पडते ते ही, आणि शासनच सांगतंय की आम्हाला आम्ही काय मोजित नाही तुम्हाला, असं बरोबर घ्या की बुवा शासन सांगतंय की घुले साहेब आहेत ना, ही सिंचन योजनेचे कोण आहेत अधिकारी आहेत ना, मग तेच सांगते की बुवा आम्हाला शासनच
अधिकारी.
आता ह्या ब्ला ह्या ब्लास्ट तुमचं ब्लास्ट चालू आहे आता तिथं आमच्या घरातली भांडी सुद्धा पडायला लागलीत आता त्याच्यात.
सांगतंय, शासनाने सांगितलंय. आणि आता त्यांना घेणंच नाही ना काय त्याचं.
हा, ह्याचा जबाबदार कोण? तुम्ही म्हणता तुमचं घेत नाही, आमची भांडी पडत आहेत, भांडी घरातली.
आता आम्हाला असं एक करावं लागेल बरं का साहेब, आता तुम्ही काही सांगू नका, आम्ही शासनाच्या विरोधात आपलं उपोषण
हा, तुमच्या ब्लास्टनी.
जर तसे क्रॅक आपण त्याचे नुकसान भरपाईसाठी
करू. अहो नुकसान भरपाई काय सर सांगा ना तुम्ही,
अहो तुम्ही जाग्यावर आमच्या
मस्त मुद्दा आहे.
परवा परवाचा विषय तुम्ही
आमच्या बाप आहे,
पण आता ऐका ना,
सांगितलं
आई आहे, तिथं झोपलेले असते.
पन्नासच्या
ओरडू नका, एक एक शांततेने बोला.
हा
आपल्याला दोन चार दिवस मरोस तर राहायचं इथं.
पण बासष्टच्या अलीकडे पन्नास बावन्न पुन्हा अलीकडे पुन्हा कर्जतकडच्या साईडलाच येतोय ना तो आपण.
नाही नाही तुम्ही तिकडे कुठं करा, पण आमच्या तिथं नको हो.
नाही नाही, घुले साहेबांचं बरं का, घुले साहेबांचं एकच म्हणणं आहे
आमच्या घरातली भांडी पडायला लागली.
हळून बोला.
की शासन शासनच आम्हाला सांगतंय, घुले साहेबांचं काहीच म्हणणं नाही.
एखाद बारचीला एखादी ईट बीट पडी.
शासनाने सांगितलं की आम्ही जागा बदलू आणि शासनाच्या विरोधात आम्ही, मग आमच्या विरोधात शासन आहे
हा, मग ही नाही नाही ही पुढारी लोक का तिथं हे
आता इथं
असंच ना
करीत
तुम्ही तुमचा प्रस्ताव जो आहे ह्याच्यात लिहिलेले आहे संपादनामुळे
बरं का. मग शिंदे साहेब असतील किंवा मग विखे साहेब असतील, आपल्या जिल्ह्यातले जे दोघ साहेब आहेत ना, तीच आपल्याला सांगते देशमुख साहेब की या दोघांनी आम्हाला आदेश दिला
हा.
संपादनामुळे संपादनामुळे.
आहे चालू राहू द्या काम.